नमस्कार, मी धर्मराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आमचा पक्ष सर्व जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण ताकदीनिशी लढणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व सत्ताधारी पक्ष स्वतःच्या अस्तित्वासाठी ही निवडणूक लढत आहे आणि आमचा पक्ष जनतेच्या अस्तित्वासाठी या निवडणुकीला सामोरं जात आहे. यामध्ये आम्ही गावभेट दौरे सुरू केले असून पवारसाहेबांवर प्रेम करणाऱ्या जनतेशी आम्ही संवाद साधत आहोत. मी स्वतः BSc agri, गेल्या 10 ते 15 वर्षात माझं शेती क्षेत्रात भरीव अशी कामगिरी आहे. यामध्ये ऊस असेल, भाजीपाला पीक असेल, फुलशेती असेल, फळशेती असेल, या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रामाणिक असं मार्गदर्शन करून त्याच्या आर्थिक उन्नतीसाठी काम केलेले आहे. मला स्वतःला एक राजकीय वारसा आहे. मी कोळकी जिल्हा परिषद गट लढवण्यास इच्छुक आहे. जर पक्षाने जर संधी दिली तर मी ताकदीनिशी ही कोळकी जिल्हा परिषद गट लढवल्याशिवाय राहणार नाही.